हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
हा म्हणलं अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
जुन्नरवरून.
अच्छा, नाव सांगायचंय?
नाही सांगत आहे.
बरं, बरं. <chuckles>
अहो मी 2-3 दिवस तुमचा मेसेज पाहिला होता, पण सकाळचा वेळ नाही मिळत हे करायला.
हां. हां, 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 हां.
तुम्ही बोलले उद्या सकाळी करा ना
हां, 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 हां.
अनुभव शेअर, तर मग नाही मिळाला टाइम, मग नाही केला ना.
हो, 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 हो.
आता मी लावून बघितलं, म्हणलं आता टाइम आहे का नाही काय माहिती तुम्हाला.
अच्छा, अच्छा.
तुमची तब्येत बरी आहे का? त्या दिवशी लई खोकला येत होता ना.
हो, हो. आता बरी आहे.
कोणाचा तरी अनुभव मी ऐकत होते.
हां, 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 हां.
त्याच्यात शिंक खोकला येत होता तुम्हाला, तेव्हा विचारते.
हो, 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 हो.
हम्म.
हां, बोला ताई.
अहो म्हटलं मी पाठीमागे नाही का असं चुकून नंबर आला, फोन केला होता, तुम्ही परत केला रिटर्न. तर तेव्हा मी काय म्हटलं नंतर करते मी फोन.
हां, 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 हां.
तर आता बाळाचं CET ला 93 मार्क आलेत.
हां, हां. अरे वाह!
हा हा.
मस्त, मस्त.
आणि हा आम्ही प्रदिप दादांच्या मठात पण गेलो होतो.
अरे वाह! हां, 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 हां.
हम्म. आणि म्हणजे मनात नसतानाही किती दिवस जायचं जायचं, पण योगच येत नव्हता.
योग यावे लागतात प्रत्येक गोष्टीचे.
हा.
खरं आहे.
आणि ज्या दिवशी जायचं त्या दिवशी पण म्हणायचं वाटायचं नाही जावा, पण स्वामींनी गेले घेऊन.
<chuckles>
मग तिथून सेवा वगैरे दिल्या त्यांनी.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
अजून काही चालू नाही केलं. आता घरात कसं जॉईंट फॅमिली, त्याच्यामुळं खाणं पिणं खाणं असतं.
हो, हो. बरोबर. सगळंच बघावं लागतं ना.
हा हा. मग म्हटलं जरा श्रावण लागलं का मग बरेच 4-5 महिने नाही खाती ना.
हो, हो. तेव्हा चातुर्मास सुरू होतो.
हा.
हां.
मग म्हटलं तेव्हा बरंच ते हे काय म्हणतात श्रीपाद श्रीवल्लभांची पोथी मला मिळतच नाही हो. त्याचे 3 पारायण सांगितली होती दादांनी. ती कुठं नाही मिळत आहे मला इथं, ते बुक स्टॉल मध्ये बघितलेलं.
नाही मिळत आहे? त्यांना ऑर्डर द्यायची ना ताई.
कोणाला? बुक स्टॉलवाल्यांना?
अ, हां. ऑर्डर दिली ना, की ते आणून देतात मग.
ते बोलले आम्ही हो का, बरं.
हां, हां, हां.
मग ते लेडीज होती वयस्कर ना, मग त्या काय एवढ्या बोलल्या नाही, त्यांनी शोधलं पण नाही सापडलं. मग त्या बोलल्या नाही आमच्याकडं.
अरे, अरे, अरे!
हम्म.
हं, त्यांना सांगायचं की ऑर्डर घ्या, मी ॲडव्हान्समध्ये एवढे पैसे देते.
हम्म.
मग ते देतात आपल्याला आणून.
अच्छा, बर. हम्म.
हं.
बर बर, चालेल.
हं, काय अनुभव आला ताई?
हाच ना, मी हे काय म्हणतात हे CETच्या पेपराचा होता ना, गॅरंटीच नव्हती बा.
हां, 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 हां.
जरा म्हणजे असं हे आहे ना.
टेन्शन येत होतं. हां.
हम्म. आणि फिरणं बिरणं जरा जास्त होतं त्याचं, त्याच्यामुळे म्हणलं अभ्यास.
अच्छा.
एवढी मस्त पुस्तकं आणून दिली. बहिणीची मुलगी कॉलेजवर टीचर आहे ना तुमच्यासारखी.
अच्छा. हां, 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 हां.
हम्म. त्याच्यामुळे पुस्तकं आणून दिली, पण असं हेच नव्हतं. त्याच्यामुळे मग स्वामींना म्हटलं बघा तुम्हाला काय करायचं ते.
<chuckles>
तो अनुभव मला शेअर करायचा होता म्हणून <laughs> करतेय.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हा.
खूप छान.
आणि आमचे मिस्टर ना
पुढे मग ॲडमिशन कुठे घेतलं?
ऍडमिशन आमच्याकडं जय हिंद कॉलेज आहे, ते AI आता काय निघालंय ना.
हां, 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 हां. त्याला घेतलं का त्याने?
हा, चांगलं आहे का ते?
हो, हो. आता तर त्यालाच स्कोप आहे ना जास्त.
हा हा हा.
हं, चांगलं केलं उलट.
बरं.
खूप छान ताई, मी शेअर करते.
हा माझा अनुभव आहे आणि थोडं विचारायचं होतं तुम्हाला.
हं. हां.
मिस्टर आहे ना, मिस्टरांना सुद्धा दादांनी सेवा दिली आहे.
हां, हां.
आणि आमचा म्हणजे फुलं असतात ना इकडं, ते बैल बाजार नाही का, शिळ काय ते कल्याणला बघा मार्केट मोठं.
हां, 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 हां.
तर म्हणजे इथं फुलं भरायची आणि तिकडं गाळ्यांवर विकायची ना.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, मग तो धंदा जरा म्हणजे हे झालाय, पार बंद झालाय म्हणायचा.
हां, हां. मग दादांनी दिली आहे ना सेवा?
त्यांनी पण ते करत नाही ना हो, काय करू, मी रोज बोलते त्यांना पण.
मग तुम्ही करा ना ताई, त्यांचं नाव घेऊन.
आ
तुम्ही करा.
व्यसनाची सेवा दादा बोलले त्यांनी स्वतः करायला पाहिजे ना.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं.
हम्म. म्हणजे तसं काही आता एवढंच नाहीये व्यसन, पण तेच ना मग ते डोक्याला त्यांच्या टॉर्चर होतं, म्हणजे टेन्शन येतं त्यांना, पोरं समजा लहान आहे, कसं व्हायचं काय व्हायचं असं नाही का.
हां, हां, हां. हं. अरे बापरे! टेन्शन घेऊन काय होतं म्हणा.
हम्म. हा. बरं आता शेती आहे, शेती पण अशी जॉईंट फॅमिली म्हटल्यावर पुतण्याच्या हातात व्यवहार सगळं हे.
हं.
आता त्यांनी मग शून्यातून सगळं वर आणलेलं, पण आता <laughs> ही वेळ आली, त्याच्यामुळे ते जरा लय टेन्शन मध्ये आहे.
हां, हां, हां. हं.
त्याच्यामुळे त्यांना ते करतात तशी माळ बिळ, पण असं चालतं का हो?
हां, हां.
समजा आता माळ जप केली आणि तारक मंत्र म्हटलं आणि संध्याकाळी समजा कधीतरी ते पितात, गुरुवार शनिवार सोडून सांगितलं मी त्यांना नका पिऊ म्हणून.
हं. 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 जाऊ द्या, जसं करतात ना ताई, तसं करू द्या, पण ते करतायत ना काहीतरी.
हा हा. हो हो, करतात करतात.
हां, मग करू द्या ना ताई. प्रत्येक गोष्टीला आपण असं नावं नाही ठेवायचे.
नाही, नाव नाही ठेवत, पण म्हणजे मला काय वाटतं अजून त्रास नको व्हायला ना असं.
हं. हां, नाही होणार, नाही होणार ताई.
हा, तेच विचारते.
छानच होईल सगळं.
हा हा.
हां.
आणि कसं आहे, मी दादांना पण विचारलं असतं, पण संध्याकाळी 12:30ला नंबर आला आमचा तिथं, त्याच्यामुळे जास्त बोलता नाही आलं. आणि ते कसं हो, दिवसभर रात्रभर ते दरबारच चालू असतो, त्यांना खायला सुद्धा वेळ नसतो ना.
हां, हां. हो. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
त्याच्यामुळं मग जास्त बोलावं नाही वाटलं. एक प्रश्न लिहून दिला, त्याच्यावर त्यांनी सांगितलं, त्याच्यातच आम्ही बाहेर आलो असं.
नाही. हां. नाही, काही हरकत नाही. ते पण बिझी असतात ना दादा.
हा, म्हणूनच लई त्रास द्यावा नाही वाटत ना हो.
बरोबर, अगदी बरोबर.
आपण बघतो म्हणजे 2 दिवस राहिलो होतो ना आम्ही.
हां, त्याच्यावरून कळलं असेल तुम्हाला.
हा, किती त्रास आहे. आणि मग ते चिडल्यावर कधी कधी बोलतात पण ना, हे म्हणतं माझं, ते म्हणतं माझा नंबर, असं करतात काही लोक ना.
हां. हां, हां. <chuckles>
त्याच्यामुळं मग ते म्हणतात तुम्ही असं विचार नाही करत का, दादा जेवलेत का, पाणी पिलेत का, काय काय असं. आणि ते आपल्याला दिसतं, म्हणजे आपली चांगली बुद्धी म्हणून समजा दिसतं आपल्याला, आपण जरा हेच करतो ना.
हां, हां, हां. हं. बरोबर आहे, बरोबर आहे. खरं आहे.
हम्म.
नाही, चालू द्या जसं करताय तसं.
हा.
स्वामी समजून घेतील.
हा.
हां. पण करू द्या जसं करतायत तसं त्यांना.
चालेल चालेल. हा.
हं.
पण ना सारखं म्हणजे त्यांना असं टेन्शन करतात ते बरं का मनोभावे म्हणजे मला म्हणतात, उलटे मला म्हणतात, स्वामींना कळतंय मला व्यसन आहे, मी मनोभावे त्यांची एक माळ का होईना जपतोय, तू मला काही सांगू नको.
<chuckles> हां.
पण दादांनी आहे ना ते 2-3 वस्तू दिल्यात त्यांचे डिप्रेशन देण्या जाण्यासाठी.
अरे वाह! हां. अच्छा, अच्छा. हं.
आता मी काय एवढे पैसे नव्हते नेले ना.
हां, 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 हां.
₹6,000 लागतात त्याला दोघांच्या वस्तूंना.
बापरे!
हा, अहो किती लोक परपर 10-10, 15-15 हजार रुपयाची त्या वस्तू नेतात. त्या महाग असतील ना हो, एवढ्या लांबून कुठून समजा त्या आणायच्या.
हो, बरोबर आहे.
म्हणजे ते रुद्राक्ष एक काही एक काही असतं, काहीतरी असतं बघा ते.
हं, हं. अच्छा, हां.
हा.
हं.
रुद्राक्ष, संरक्षण यंत्र वगैरे अशा वस्तू ज्या असतात त्या महाग असतात, ते कुठं कुठं शोधूनच काढायला लागतात ना.
बरोबर आहे. हो.
आहे की नाही मग मी काय एवढे पैसे नव्हते नेले त्यांना.
हं.
मी ते बरं ते पण एकदा जाऊन आले, पण त्यांच्या जोडीदारच होता तो.
हां, हां.
तो म्हणला मी नाही बाबा थांबणार इथं.
<chuckles>
त्यांना चांगलं वाटलं तिथं गेल्यावर, पण ते खाणारा पिणाराच माणूस होता.
हां, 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 हां.
त्याच्यामुळं ते म्हणले मग मी एकटा कसं काय थांबू. मी म्हणलं तुम्ही काय बाई आहे काय?
अरे राम!
<laughs> काय एकटा कसं काय थांबू.
<chuckles> हां.
आणि मग ते आले तेव्हा निघून आणि मग मी परत गेले. मग त्या सेवा आणल्या आणि त्या वस्तू आणल्या तर त्यांना फरक पडन, पण ते पण मला म्हणतात ते काय मला नको.
हां, हां. हं, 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 हं.
मग ते घातल्यानंतर फरक फरक पडण्यासाठीच ना.
पडेल, पडेल ताई हळू. हो. पडेल, पडेल हळू-हळू. जशी करतात तशी करू द्या पण त्यांना सेवा हां.
हो.
हां, श्री स्वामी समर्थ.
तुमचा आवाज किती छान आहे हो. <chuckles> हो.
<chuckles> तुमचा पण छान आहे ना ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
मी शेअर करते हां ताई हे.
हो हो, चालतंय.
हं, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हं.